हॅलो मित्रांनो, आज आपण करणार आहे चिकन रस्सा. चिकन रस्सा बनवण्यासाठी आपण एक किलो चिकन आणलेला आहे. त्याला आपण एक ते दोन पाण्यामध्ये स्वच्छपैकी धुवून घेऊ. स्वच्छ चिकन धुवून झाल्यानंतर आपण त्या चिकनला शिजायला टाकूया. पातेल्यामध्ये एक ते दोन चमच आपण तेल टाकून देऊया. एक कांदा आपण बारीक चिरून घेऊया. बारीक चिरून घेतलेला कांदा आपण पातेल्यात टाकून देऊया. चांगला परतून घेऊ कांदा आपण. कांदा परतून झाल्यानंतर चिकन टाकून देऊया त्याच्यात. हळद टाकून देऊया, थोडंसं मीठ टाकून देऊ आणि छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया. एक ते दोन टमॅटो आपण बारीक चिरून घेऊ. बारीक चिरून घेतलेले टमॅटो हे आपण चिकनामध्ये टाकून देऊया. पाणी टाकून घेऊया. त्यानंतर चिकनला आपण पाच ते दहा मिनिटे शिजायला सोडून देऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण, आलं, कोथिंबीर टाकून देऊया आणि ते बारीक पिसून घेऊया. हे पहा, आपलं चिकन छानपैकी शिजलेलं आहे. आता पिसून घेतलेलं आलं, लसूण, कोथिंबीर आपण चिकनमध्ये टाकून देऊ आणि ते छानपैकी मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. आता दुसऱ्या बाजूने आपण वाटणाची तयारी करून घेऊया. तव्यामध्ये आपण चण्याची डाळ, खोबरं आणि दोन बारीक चिरलेले कांदे टाकून देऊया. ते ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला चांगलं परतून घेऊ. छानपैकी थोडंसं ब्राउनिश कलर आला की त्याच्यावर धने, फुलं, खसखस वगैरे टाकून देऊया. तेही छानपैकी आपण भाजून घेऊ त्याच्यामध्ये. हे पहा, अशा प्रकारे छानपैकी ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेला आहे मसाला आपला. ते आपण बाजूला काढून घेऊया. मसाला थंडगार झाला की आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देऊ.
त्यानंतर त्या मसाल्यामध्ये आपण मीठ टाकून देऊया, थोडंसं पाणी टाकून देऊ जे करून बारीक पिसून निघेल आपला मसाला. हे शिजलेलं चिकन आता आपण साईडला काढून घेऊया. आता आपण फोडणी देऊन टाकूया भाजीला. पातेल्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल टाकून घ्या. त्यानंतर मिक्सरमधनं काढलेला आपला वाटण त्या तेलामध्ये टाकून द्या. चांगलं तेल सुटूपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर एक गरम मसाला टाकूया, लाल मिरची पावडर आणि चिकन मसाला टाकून देऊया त्याच्यावर. तेही छानपैकी त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडंसं कांदा लसूण मसाला टाकून देऊ. तेही छानपैकी फिरवून घेऊया त्याच्यामध्ये आणि त्या सर्व मसाल्याला तेल सुटूपर्यंत भाजून घेऊया. मसाल्याला तेल सुटलं की आपण त्यावर चिकन टाकून देऊ आणि छानपैकी त्याला आपण फिरवून घेऊया. हे पहा, मस्त आपला चिकन करी आता तयार आहे. त्यानंतर आपण याला दोन ते तीन मिनटं शिजायला, उकळी येऊपर्यंत शिजायला सोडून देऊ. हे पहा, छानपैकी उकळी आलेली आहे आता भाजीला. चला तर आपण आता वाढून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.